हाय हॅलो नमस्कार. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर माझं नाव आहे अमृत आणि माझ्या चॅनलचं नाव आहे अमृता लाईफस्टाईल. तर बघा, आज मी सख्या बहिणी सख्या जावा यांच्या विषयावर तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे, कारण की त्या खूप खूप सुंदर आहेत दोघी पण. तर मी पहिल्यांदा म्हणू शकते की आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, यूट्यूब चॅनल मा यूट्यूब चॅनलवर फक्त माझ्या लाडक्या बहिणींचीच हवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, यूट्यूब चॅनलवर माझ्या लाडक्या बहिणींचीच हवा. त्या म्हणजे आहेत की स्वातीताई आणि भारतीताई खूप खूप सुंदर आहेत. त्या दोघी पण फौजी पत्नी आहेत आणि त्या दोघींचे पण मिस्टर फौजीच होते आहेत. आणि स्वातीताईंचे मिस्टर सध्या ड्युटी करतात आणि भारतीताईंचे मिस्टर सध्या रिटायर झालेले आहेत. तर खूप छान त्यांचा मायाळू आणि प्रेमळ असा खूप छान असा परिवार आहे. मुख्य पण प्राण्यांवरती तर खूप खूप त्यांचा जीव आहे. तर खूप छान आहेत त्या त्या दोघी, भारतीताई आणि स्वातीताई. तर आणि त्यांच्या जंगलविलामधले प्राणी तर खूप खूप सुंदर आहेत आणि त्यांचं त्या प्राण्यांवरती तर खूपच प्रेम आहे. जसे की ते चंदन कस्तुरे आहेत, तर त्यांच्यावर तर त्यांचं खूपच प्रेम आहे. त्यांचा जरी आवाज आला तर ते कुठून जरी असले तरी ओरडत पळत येतात आणि त्यांच्या पुढे असे पंख फडफडतात. खूप छान वाटतं आणि खूप प्रेमळ आणि मायाळू स्वभाव आहे त्यांचा. तर खूप खूप छान आहे त्या दोघी. मला तर खूप म्हणजे खूपच आवडतात. एक दिवशी मी नक्की त्यांना भे त्यांना भेटण्यासाठी खास करून जाणार आहे. तर तो खूप म्हणजे खूप छान आहेत. आणि ती स्वीटी स्वीटी तर त्यांच्यात ते एवढं छान कुत्रं आहे की एवढं त्यालासुद्धा ते जीव लावतात की मुक्या प्राण्यांवर मुक्या प्राण्यांनासुद्धा ते खूप जीव लावतात. जसं की त्यांनी घरातल्या माणसांना पण खूप जीव लावतात आणि मुक्या प्राण्यांना पण खूप जीव ला जीव लावतात. त्यांच्याकडून खूप खा खूप काही आदर्श घेण्यासारखं आहे. खरंच सर्वांनी त्यांचे व्हिडिओ बघत जावा. खूप म्हणजे खूप सार आदर्श घेण्यासारखं आहे की जसं की त्यांनी जंगलविलामधल्या त्यांची जानकीताई म्हणजे त्यांची पांढरी गाय, तिला तर खूप म्हणजे खूप प्रेम करतात. खूपच मस्त आहे ती जानकीताई. आणि ती आवाज जर त्या ताईंचा आला तर ती जानकीताई खूप म्हणजे खूप ओरडते आणि उड्या मारते. मला खूप खूप अभिमान आहे त्या ताईंचा, कारण की एवढ्या एवढ्या शिकलेला असून पण ते सर्व काही करू शकतात. खरंच आपण पण असं केलं पाहिजे सगळ्या मैत्रिणींनो. खरंच त्यांनी एका त्यांनी एका लेक्चरमध्ये सांगितलं होतं की घरात बसून तुम्हीसुद्धा हे यूट्यूबचं काम करू शकता. तर प्लीज सर्वांनी खरंच त्यांचा तो व्हिडिओ बघा. खूप म्हणजे खूप छान त्यांनी लेक्चर दिलेलं होतं. त्यांचं ते लेक्चर बघूनच मी व्हिडिओ बनवला, म्हणजे चॅनल चालू केला. आणि मी पहिला माझ्या मिस्टरांना व्हिडिओ दाखवला की ते मिस्टर पहिला म्हणजे व्हिड आपल्याला चॅनल जर खोलायचा असेल तर आपल्या फॅमिली सपोर्ट पाहिजे आधी. तर मी माझ्या मिस्टरांना तो व्हिडिओ दाखवला आणि म्हटलं की बघा, ह्या दोघी खूप छान आणि खूप स्वभाव प्रेमळ स्वभावाचे आहेत आणि ह्या किती छान असं लेक्चर देतात. तर मग मी म्हटलं मी पण चालू करू शकते का चॅनल? तर हो म्हटले, हे कर, तुला करायचं असेल तर कर. नंतर मी त्यांचं बघूनच चॅनल चालू केला आणि खरंच मी त्यांचं बघून चॅनल चालू केला आणि मला पण पुढे यश भेटलंच. पण त्यांच्या ह्या त्या दिवशीच्या त्यांच्या लेक्चरमधून मला खूप खूप आनंद झाला की आपण पण असं काही करू शकतो. तर इतकं छान आणि सुंदर त्यांनी भाषण केलेलं होतं ते मला खूप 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 छान वाटत आहे ते त्यांचं भाषण ऐकल्यापासून. त्या दिवशीपासूनच मी माझा यूट्यूब चॅनल स्टार्ट केला आहे. तर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही मला सांगा. तर खूप म्हणजे खूप छान छान आहेत त्यांनी आणि स्वयंपाक तर खूप म्हणजे खूपच सुंदर आणि रेसिपी तर खूप खूप छान येतात त्यांना. त्यांना केकची रेसिपी त्यांची मी एकदा बघून ट्राय केलेली होती, अजिबात चुकलेली नव्हती माझी रेसिपी. खूप म्हणजे खूप छान असा मी तो केक बनवलेला होता. खरंच त्या दोघी आणि सोपी साधी सिंपल पद्धतीत सांगतात की कसं काय बनवायचं, कशापासून काय तयार करायचं. आपण जर एखादी वस्तू टाकून देत असेल तर त्या टाकून दिलेल्या वस्तू त्या टाकून दिलेल्या वस्तूपासून आपण कसं काय बनवायचं ते नक्की नक्की ते सांगतात की असं हे वाटोळं करायचं नाही, ह्याच्यापासून आपण नवीन काहीतरी तयार करू शकतो. असं खूप खूप अनुभव देतात ते आणि खूप त्यांना काय काय माहिती आहे. खरंच त्या दोघी खूप छान आहेत. सख्या बहिणी सख्या जावा दोघी पण फौजी पत्नीच आहेत. त्यांना अजिबात कशाचा गर्व नाही. खूप म्हणजे खूप छान आणि मायाळू स्वभाव आहे. त्यांची फॅमिलीच मायाळू आहे. मला तर खूप खूप छान वाटतं त्यांचे व्हिडिओ बघितलं. माझा एकही असा दिवस जात नाही की मी त्यांचे व्हिडिओ आणि ते साड्यांचे साड्यांचा बिझनेस करतात ते साड्यांची लाईव्ह आणि व्हिडिओ बघितल्याशिवाय मी सोडत नसते. तर साड्या पण खूप खूप सुंदर आहेत. मी साड्या पण मागवल्या आहेत, ते मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवेल, तर तुम्ही नक्की फ्रेंड्स पहा. तर तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूपच छान आहेत त्या दोघी. मी स्वतः त्यांचं बघून सत्तर टक्के तर त्यांचं बघूनच सर्व शिकले आहे. किचन क्लिनिंग कसं करायचं, घराची स्वच्छता कशी ठेवायची, घरातल्या सर्वांचं सर्वांना प्रेम कसं द्यायचं, मुलाबाळा मुलांकडं लक्ष कसं द्यायचं, टिफिनला त्यांच्या कसं काय काय बनवायचं, ह्यांचे ब्लॉग बघून बघूनच मी सर्व शिकलेले आहे. आणि त्यांचं ते घरासमोरील बगीचा तर खूप सुंदर आहे. मी पण तसा बगीचा केलेला करणार आहे माझ्या इथं घरासमोर. मी पण सध्या नारळाची वगैरे झाडं लावलेली आहेत. खूपच छान त्यांचा बगीचा आहे आणि त्यांचा जंगलविला परिवार खूप म्हणजे खूप सुंदर आहे. खूप म्हणजे असं बोलण्याच्या पलीकडे त्यांना एवढं आहे की एवढं बोलण्यासारखं आहे की काय सांगायची गोष्टच नाही. खूप खूप म्हणजे खूप खूप छान आहे त्या दोघी. खो स्वभाव तर खूपच छान आहे भारतीताईंचा, स्वातीताईंचा. तसंच की त्यांचे ते मोठे दाजी तर ते खूपच प्रेमळ आणि मायाळू स्वभावाचे आहेत आणि खूप म्हणजे खूप हौशी आहेत ते मोठे दाजी त्यांचे. आणि ह्या दोघी पण खूप खूप छान आहेत आणि हौशी आहेत. सग सर्व जिथल्या तिथं करतात आणि खूप छान वाटतं. असं असं कोणीतरी सगळं जिथल्या तिथं असं सांगतात वगैरे करतात. सासू सासऱ्या त्यांचे ती सासूला तर खूप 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 माया करतात. ते आजोबा आहे त्यांची तर खूपच माया करतात. त्यांना जिथल्या तिथं सगळं वेळेवर देतात. खरंच आपण पण असे हे व्हिडिओ बघितल्यानंतर आपण पण घरातली व्यवस्था वगैरे नीटनेटकेपणा करू शकतो. असे आजकालचे मुले असे असतात की खूपच भांडकुदळे असतात, असं नाही करायचं आपण. यांचे तर कोणी यांचा व्हिडिओ बघितला नसतो तर नक्की सख्या बहिणी सख्या जावा या चॅनलवरती जाऊन यांचा व्हिडिओ बघा. खूप म्हणजे खूप छान ह्यांचा व्हिडिओ असतात. खूप म्हणजे अ सांगण्याच्या पलीकडेच यांचे व्हिडिओ असतात. सर्व येते हे सगळ्यात. ह्या ताई ह्या दोघी ताई सगळ्यातच ऑलराऊंडर आहेत. किचनमध्ये सगळ्यात म्हणजे सगळ्यात ऑलराऊंडर आहेत. किचनमध्ये रेसिपी तर त्यांना भरपूर रेसिपी येतात. मी त्यांच्या बघून भरपूर म्हणजे भरपूर रेसिपी ट्राय केली. कोणी कोणी त्यांच्या बघून रेसिपी ट्राय केल्या नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्या दोघी दोघींचे व्हिडिओ कोण कोण बघतं हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर कसा तर कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर माझा कसा वाटला व्हिडिओ ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. मी एवढंच बोलू शकते कारण व्हिडिओ खूप मोठा होत आहे. बोलण्यासारखं तर खूपच आहे पण व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलेला आहे. खूप म्हणजे खूपच छान आहे त्यांचा जंगलविला पर जंगलविला परिवार. त्यांनी जंगलविला असं नाव दिलेलं आहे पण खूप म्हणजे त्या नावातच सर्व काही आहे त्यांच्या. खूप म्हणजे खूप छान मुक्या मुक्या प्राण्यांवर त्यांचं खूप म्हणजे खूप प्रेम आहे. ते चंदन कस्तुरी चंदन कस्तुरी स्वीटी स्वीटी म्हणजे ते कुत्रं त्यांचं, ते कुत्रं तर एवढं ते लाडू गोडं करतं की कुठं चाललंय का त्यांच्या स्कूटीच्या मागं पळतं. खूप म्हणजे खूपच छान आहे ते जंग जंगलविला परिवार. खूप म्हणजे खूपच छान आहे, मायाळू प्रेमळ. माझा तर मुलगा अभिराज त्यांच्या त्या स्वातीताईच्या मुलाला व्हिडिओमध्ये बघण्यासाठी रडतो खूपच, खूप म्हणजे खूप रडतो. खूप त्याला लय आवडतो स्वातीताईचा मुलगा. सारखं म्हणतो अगं मम्मा ते ते नाहीत का चंदन कस्तुरी, त्यांच्या गाण्याचं म्युझिक लागलं म्हटलं का मी व्हिडिओ बघायला लागले का तो पळत येतो बाहेरून, बघू काय लावलं, बघू लाग बघू काय लावलं करतो. कारण त्याला ते चंदन कस्तुरी पाण्यात ते पाण्यात त्यांनी सोडलेला व्हिडिओ असते ना ती पहिल्या स्टार्टिंगला, त्याला तो बघायला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. तर चला बाय. कसा वाटला हा व्हिडिओ हा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण त्यांच्या चॅनलला एका न एकदा नक्की भेट द्या. मला ते त्यांच्याविषयी खूप काही बोलायचं आहे पण व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला, त्यामुळे आपण इथेच थांबूया. चला बाय. आणि नंतर मी पुढचा ब्लॉग त्यांच्याकडून साड्यांची शॉपिंग केलेला घेऊन येणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. चला बाय.